तर अमित भैयाला माझं सांगणं आहे की तुम्ही लवकरात लवकर ह्या गल्लीचा विचार करावा. महान नगरपालिकेमध्ये आपण सांगून इथं रस्त्याचं काहीतरी सोय करावी.
ऑटोमध्ये दिसत आहे ऑटो, त्या ऑटो हा पेशंट घेऊन आलेला होता. म्हणजे डिलिव्हरी पेशंट असेल, वृद्ध नागरिक असतील, सर्वसामान्य लहान लेकरं असतील, त्यांना कुठल्या आरोग्याच्या समस्या निर्माण झाल्या तर कशा पद्धतीने सामना करावा लागतोय. तुम्ही इथं काय म्हणजे काय घेऊन कशासाठी आला होता?
पेशंट घेऊन आलेलो होतो. माझं नाव विश्वनाथ नानवटे आहे. मी आदबनगरमध्ये राहतो.
हा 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 हा.
इथला मी मतदार आहे. आम्हाला जाण्यासाठी रातना दिवस आम्हाला असे कष्ट भोगावे लागतात. आता ना इलाजानं आम्हाला हे लोकांना घेऊन जावं लागतंय ऑटोमध्ये. तर आता माझा ऑटो फसलेला आहे.
हम्म हम्म हम्म
माझी क्लच प्लेट गेली आता ऑटोची. काय करणार, लोकांसाठी करावं लागतंय.
हम्म.
तर अमित भैयाला माझं सांगणं आहे की तुम्ही लवकरात लवकर ह्या गल्लीचा विचार करावा. महान नगरपालिकेमध्ये आपण सांगून इथं रस्त्याचं काहीतरी सोय करावी, ही माझी विनंती.
तर हे जे बंधू आहेत ऑटो चालक, हे पेशंट घेऊन इथं आलेले होते, परंतु त्यांचा पेशंट काय झालं, पेशंट सोडला त्यांनी कसा तरी म्हणजे कार्य केलं, त्यांचं कर्तव्य निभावलं, परंतु त्यांचा ऑटो इथं फसलेला आहे, त्यांची क्लच प्लेट गेलेला आहे. म्हणजे अशा अनेक समस्यांना या वार्डामध्ये म्हणजे तोंड द्यावं लागत आहे, अशी परिस्थिती स्पष्टपणे दिसून येत आहे.
हा, हे काढा.
हा हा हा.
ते घ्या, ते घ्या, ते ते ऑटो घ्या.
बोलतील काय? जाऊ दे. चालतंय.